प्राबल्याने कणव असेल तर तिथे सुद्धा त्या कणवेचा स्वीकार करून स्वयं परमेश्वर त्याच्या दारी जातात. स्वतः तिथे जाऊन त्या गुणाचा स्वीकार करून त्याचं उद्धरण कार्य स्वतः करत असतात. अशा प्रकारचं अर्धकत्वाचं दार प्रत्येकाच्या ठिकाणी असते आणि म्हणून अशा सर्व साधुवंतांना, ज्येष्ठ श्रेष्ठांना, अच्युत गोत्रीय सद्भक्तांना मी या ठिकाणी नमन करतो. त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते खरोखर धन्यवादाला पात्र आहेत. यामध्ये प्रामुख्याने आमचे महंत कान्हेराज बाबा रघुवीर नगर, त्याचप्रमाणे वाडेगावकर बाबाजी यांना मार्गदर्शन म्हणून लाभलेले आमचे परमपूजनीय मामा आणि या मामांच्या सोबत हा सर्व असलेला हा आयोजन समितीचा परिवार, साठेवाडी गावातील ग्रामस्थ, परिसरातील ग्रामस्थ सगळ्यांनी याला बहुमोल साथ दिलेली आहे. सामान्य गोष्ट नाही एखादं एवढं मोठं 35 दिवसाचं कार्य उभं करणं आणि त्या कार्याला लागणारा सगळं पाठबळ, सर्व कार्य शेवटपर्यंत उदयाला नेणं आणि तो चांगल्या प्रकारचा सोहळा शेवट संपन्नत्वाला जाणे हे दुर्मिळ प्रसंग असतात. अनेक अडथळे येत असतात, पण अनेक अडथळ्यामध्ये जेव्हा ईश्वराचं साह्य होते आणि ते कार्य शेवटाला जाते, तो खरोखर पूर्वोत्तर क्षण दुर्लभ या कार्याचा आपल्याला सगळ्यांनी अनुभवाला मिळालेला आहे. तो पूर्वोत्तर क्षण दुर्लभ साधनदात्याच्या कृपेने झालेला आहे आणि ही कृपा या आयोजन समितीवर सातत्याने होत राहो. ज्यांच्या मुखातून आपण शास्त्र ऐकलेलं आहे त्यांना सुद्धा साधनदाता श्रीचरणाची प्रार्थना करतो की बाबांना धर्मसेवेसाठी अशाच प्रकारे प्रबोधनासाठी साधनदात्याने आणखी बळ द्यावं, त्यांच्या हातातून अशी धर्मसेवा करून घ्यावी ही प्रभू श्री चरणी प्रार्थना करून या ठिकाणी जे जे काही या संपूर्ण सोहळ्यामध्ये जे काही आयोजन समितीचे अनेक नाव आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊ शकलो नाही. ज्यांनी ज्यांनी भावित अभावितपणे या ठिकाणी सेवा दिलेली आहे, काही दृष्टपर इथे आपण बघू शकतो, पण त्या पडद्याच्या मागे सुद्धा कार्य करणारे अनेक लोक असतात आणि ते त्या कार्याला पुढे नेत असतात. त्यांच्याही मागे अदृष्टाचं पाठबळ असते आणि म्हणून हे कार्य शेवटाला जात असते. अशा प्रकारे या सर्व साधवंतांना नमन करून माझ्या विचाराला थांबवतो. सर्वज्ञ श्री चक्र.